फक्त 18 गुंठ टमाट्याचा प्लॉट आहे आपलाही. आतापर्यंत आपला 7 तोडे झाले, 250 कॅरेट माल गेलेला आहे. सगळ्यांपेक्षा मला 4 रुपयेचा रेट जास्त भेटतो. तुम्ही आता बघा, खालून बुडक्यापासून शेंड्यापतोर आपली एकसारखीच साईज आहे. प्लॉटचा आतापर्यंत खर्च 20,000 झाला आहे. आतापर्यंत आपणाला 2 लाखचं उत्पन्न झालं आहे. अजून 2 लाख रुपये आपण उत्पन्न होणार आहे. 800 पासून 1175 पर्यंत कॅरेट आपले गेलेले आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला माझं खोटं वाटत असेल तर तुम्हाला पट्टी धावतो. 17 कॅरेट गुणवले 24.5 किलो वजन बरोबर 416 किलो माल गुणवले 49 किलो रेट 20,384 रुपये आपणाला मिळाले आहेत फक्त 17 कॅरेटला. हे सगळं शक्य झाले मनशा मार्केटिंग कराळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही शक्य झाले.
नमस्कार शेतकरी बांधव, मी दिलीप कराळे मनशा मार्केटिंगच्या विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आहे सरकोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील तरुण शेतकरी श्री अमोल कराळे यांच्या शेतामध्ये. यांचं टोटल क्षेत्र आहे 18 गुंठ. आत्तापर्यंत आपण ह्यांना फक्त 5च प्रोडक्ट मनशा मार्केटिंगचे, की जसे Mapasol 10-30-10, 30-10-10, Brixmor आणि Calby, या 5 प्रोडक्टवर आपण फक्त इथं फोकस केला की जेणेकरून हे जे काय रिझल्ट मिळतात आणि ते जे काय रिझल्ट आहेत हे स्वतः अमोल स्वतः त्यांच्या तोंडूनच ऐका. अमोल, आपण लागण कधी केली?
आपण लागण 28/5 लागण केली.
28/5ची लागण आपली यांची.
लागण
तर लागण केल्या केल्या आपण सुरुवातीला कशाचं ड्रेंचिंग दिलं?
आपण पहिलं 30-10-10चं ड्रिंचिंग दिलं.
30-10-10 ज्यावेळी ड्रेंचिंग दिलं त्यावेळी तुला ते कसं वाटलं?
एक नंबर रिझल्ट आहे, जबरदस्त वाढ आहे त्यापासून.
जबरदस्त वाढ आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण 4 दिवसांनी 10-30-10चं ड्रेंचिंग दिलं, Fertogen 10-30-10.
10 10
त्याच्या रिझल्टमध्ये तुला काय वाटलं?
एक नंबर रिझल्ट आला. काळोखी एक नंबर आहे प्लॉटची.
आणि फुटव्यात काय फरक पडला?
कडबतर फुटव्यात एक नंबर फुटवा फुटला.
हां. त्याच्यानंतर 4 दिवसांनी आपण कॅल्बीचं ड्रेंचिंग दिलं.
कॅल्बी ड्रिंच
अजून एक जाणवलं मी आवर्जून शेतकऱ्यांसाठी म्हणून एक सांगतो, कॅल्बीचं ड्रेंचिंग जर तुम्ही 12 ते 15व्या दिवशी जर दिलं तर तुमचा जो खोड चिरण्याचा प्रॉब्लेम आहे, खोड चिरण्याचा, तो जागेवर थांबतो.
खोड चिरण्याचा
आणि दुसरी गोष्ट, पुढे चालून जे तुम्हाला ब्लॉझम अँड रॉट म्हणजे खाली जी फळाच्या डाग येतात, उदाहरणार्थ तुम्हाला दाखवतो एखादं फळ तोडून, आता समजा हे टोमॅटोचं फळ आहे, ह्याच्या खाली असा काळा डाग येतो, त्याला ब्लाझम अँड रॉट असा इंग्लिशमध्ये नाव आहे.
टिपका चट्टा पडतो,
आणि त्याला कुठलंही औषध न काम करता कॅल्शियम बोरॉन म्हणजेच कॅल्बी ह्या औषधामुळं, आणि ह्याच्यावर पण हा प्रॉब्लेम आला होता, तो आम्ही तो कॅल्बीनंच कव्हर केला.
कवर केला.
त्याच्यानंतर पुढं वॉटर सोल्युबलला जास्त न देता साधी खतं आम्ही वापरली ह्याला, जसे 24-24-0 ही जी ही खतं वापरली. आणि ज्यावेळी पहिला तोडा चालू केला त्यावेळी आपण मॅपासोल दिलं 4 किलो एकरी, तर त्या तुम्हाला काय वाटलं?
4 किलो एकरी. मॅपासोल वापरल्यामुळं आपणाला हे फायदा झाला की सगळ्यापेक्षा आपणाला 2 रुपये किलोला जास्त देतात आपणाला. मॅपॅसोलमुळे हे जे वजन भरपूर येते, कलर चकाकी वाढते आणि टिकवण क्षमता भरपूर वाढते ह्याची.
आणि दुसरी गोष्ट, मॅपासोलचं एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य शेतकऱ्याच्या माहितीसाठी सांगतो, मॅपासोल हे ॲक्रोबॅटिकल ॲक्शनमध्ये काम करतं. तुम्ही वरून फवारलं तर ते खाली मुळापर्यंत जातं आणि मुळातून दिलं तर पानापर्यंत येतं.
मुळापासून तरी शेंड्यापत्र
त्यामुळं ते आज तुम्ही हे फळ एवढं पिकलेलं फळ असून सुद्धा असं दाबलं तर दबलं जात नाही, किती बी हातानं दाबलं, एवढं कठीणपणा आहे. आता दुसरी गोष्ट, आणखीन एक महत्त्वाची सूचना शेतकऱ्यांना, ज्यावेळी तुमच्याकडे पाऊस जास्त असतो त्यावेळी काय होतं, हवेतील नायट्रोजन अधिक कापून दिलेला इतर खताद्वारे दिलेला नायट्रोजन, त्यामुळं झाडात नायट्रोजनचं जास्त प्रमाण होतं. मग मी ह्यावेळी यांना म्हणलं, ज्यावेळी जास्त पाऊस झाला त्यावेळी अमोलला म्हणलं की बाबा तू एक ब्रिक्समोर खालून अर्धा सोड आणि वरून 1 ते 1.5 मिलियन स्प्रे कर. ब्रिक्समोर मारल्यानंतर तुम्हाला काय फुलकळीत किती फरक पडला?
100% गळ बंद होते फुल ब्रिक्समोरमुळे,
कशामुळं? 100% गळ तुझी कमी झाली.
कमीच झाली, विषय नाही. फुलाची संख्या वाढली आणि सेटिंग आता आपला 50% तोडले तर फुल सेटिंग आहे अजून वरल्या शेंड्यापतूर अजून नवीन सेटिंग चालूच आहे.
ती संख्या.
अजून एक विशेष सांगतो तुम्हाला मनशा मार्केटिंगचं, सतत 10 दिवस मुसळधार पाऊस पडला तरी पण फळाला कुठेही क्रॅक न जाता चकाकी क्वालिटी एक नंबर आहे ह्याची, काय सुद्धा अडचण नाही. गेल्या गेल्या व्यापारी माल उचलतात
विशेष म्हणजे आम्ही मनशा मार्केटिंग मार्फत ज्यावेळी एखाद्या शेतकऱ्याला सल्ला देतो, मनशा मार्केटिंग हे सर्व्हिस प्रोव्हाइड करणारी कंपनी आहे. सेलिंग हा कंपनीचा उद्देश नाहीच आहे. सर्व्हिस प्रोव्हाइड करायची की जेणेकरून त्या शेतकऱ्याला 2 रुपये मिळाले तर 100% आम्हाला 2 रुपये मिळणार आहेत. तर सर्व्हिस प्रोव्हाइड कंपनी असल्यामुळं आम्ही दर 8-10 दिवसाला त्या प्लॉटवर जाऊन देऊन, आणि ह्या प्लॉटवर आम्ही एक अन्नद्रव्याचं मॉडेल बनवलं होतं.
विजिट देऊन.
ठरवलं होतं की हा प्लॉट आणताना सुरुवातीपासून हार्वेस्टिंगला पहिला तोडा होईपर्यंत आपणाला कुठल्या कुठल्या अन्नद्रव्याची ह्या पिकाला गरज लागणार आहे, त्यानुसार आम्ही ह्याच्यात मनशाचे प्रोडक्ट सेट केलो. सुरुवातीच्या काळात 30-10-10, त्याच्यानंतर 10-30-10, कॅल्बी, सिक्वेस्ट, मॅपासोल आणि ब्रिक्समोर, ह्याच्या व्यतिरिक्त ह्या 5-6 प्रोडक्ट व्यतिरिक्त ह्या प्लॉटवर कुठलंही बाकीचं वॉटर सोल्युबल वापरलं गेलेलं नाही.
आपले आता इथे 7 तोडे झालेत. 7 तोडे 250 कॅरेट आपण माल आजपतोर हार्वेस्टिंग केला आहे. आणि अजून 50% सुद्धा अजून माल आपला तुटला नाही. अजून कुठलंही तुम्ही प्लॉटवर बघा, करप्या नाही आपल्याला, कुठलं दुसरं कुठलंही रोग नाही, हिरवगार शेत आहे. सतत आज 8 दिवस पाऊस होता, आजच उघडीक दिली पावसानं. आज ही झाडाची टवटवीपणा जास्तच आहे फुल आणि फुल सेटिंग आपलं हार्वेस्टिंग चालू आहे तरी पण सेटिंग आपलं फुल चालू आहे. हे सगळं शक्य झाले मनशा मार्केटिंग आमचे काका कराळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व्हिजिट देते ते आम्हाला.
त्यानुसार आम्ही करून ही शक्य झाले.
शेतकरी बांधवांनो, तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो, तुम्हाला जर ह्या प्लॉटप्रमाणे जर उत्पादन काढायचं असेल तर मनशा मार्केटिंगची सर्व्हिस प्रोव्हाइड करून घ्या. तुम्ही मनशा मार्केटिंगबरोबर जुळून राहिला तर तुमचा 100% फायदा करून देण्याचं मनशा मार्केटिंगचं ब्रीदवाक्य आहे. धन्यवाद शेतकरी भाऊ.
धन्यवाद.